यावल तालुक्यातील कोरपावली जिल्हा परिषद उर्दू शाळेत मुख्याध्यापक कुतुबोद्दीन यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद मराठी शाळा कोरपावलीचे मुख्याध्यापक कोळी, अंगणवाडी सेविका व मदतनीस, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. मुख्याध्यापक शेख कुतुबुद्दीन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याची माहिती उपस्थित विद्यार्थ्यांना दिली, तर शिक्षिका तनुज तडवी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर कविता सादर करून शिवाजी महाराजांच्या कार्याचा महिमा विशद केला. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. शिवरायांचे नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचे नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा.